व्यापार कराराची रूपरेषा अखेर जारी करण्यात आली. यात अमेरिकन टॅरिफ 18% आणल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. दोन्ही देशांनी हा करार लवकरच लागू केला जाईल असंही सांगितलंय. मात्र हा करार जाहीर होत असतानाच अमेरिकेनं एक महत्त्वाचं पाऊल उचललं, ज्यामुळे भारताचं जागतिक राजकारणातलं स्थान अधिक मजबूत आणि विश्वासार्ह होणार आहे. काय आहे कराराची रूपरेषा आणि असं नेमकं अमेरिकेनं काय केलंय ज्यामुळे भारताचा नकाशा अधिक ठळकपणे जगात उठून दिसणार आहे? पाहूया एक रिपोर्ट. भारत आणि अमेरिकेनं शुक्रवारी अंतरिम व्यापार कराराची एक रूपरेषा जारी केली. या अंतर्गत भारतीय वस्तूंवरील अमेरिकेचा कर 50% कमी करून 18% करण्यात आलाय. रशियाकडून तेल खरेदी केल्याबद्दल भारतावर लावलेला 25% अतिरिक्त कर देखील काढून टाकण्यात आलाय. ही रूपरेषा लवकरच लागू केली जाईल आणि व्यापक द्विपक्षीय व्यापार कराराच्या दिशेनं चर्चा पुढे जाईल अशी माहिती दोन्ही देशांनी दिली आहे. एका निवेदनाद्वारे ही माहिती देण्यात आली. भारत अमेरिकेच्या संयुक्त निवेदनानुसार ही रूपरेषा 13 फेब्रुवारी 2025 रोजी सुरू झालेल्या भारत अमेरिका वाटाघाटींना पुढे नेईल. या करारामध्ये पुढे बाजारपेठेत प्रवेश, पुरवठा साखळी मजबूत करणं आणि व्यापार अडथळे कमी करणं यासारख्या तरतुदींचा समावेश असेल. भारत अमेरिकन औद्योगिक वस्तूंवरील सर्व शुल्क रद्द करेल किंवा कमी करेल. हा करार भारतीय निर्यातदारांसाठी 30 ट्रिलियन डॉलरची बाजारपेठ खुली करेल अशी माहिती मंत्री पियुष गोयल यांनी दिली. MSME, शेतकरी आणि मच्छीमार याचे सर्वात मोठे लाभार्थी असतील असं त्यांचं म्हणणं आहे. महिला आणि तरुणांसाठी लाखो नवीन रोजगार निर्माण होण्याचीही अपेक्षा आहे. भारतानं पुढील 5 वर्षात अमेरिकेकडून 500 अब्ज डॉलरची उत्पादनं खरेदी करण्यास सहमती दर्शवली आहे.
बहुत ही भविष्य को सामने रखकर दोनों देशों की संबंधों को, दोनों देशों की कूटनीति को देखते हुए, दोनों नेताओं की मित्रता को देखते हुए जो बायलैटरल ट्रेड एग्रीमेंट फरवरी 2025 में चर्चा शुरू की थी, इस उद्देश्य के साथ कि भारत और यूनाइटेड स्टेट्स के बीच 500 बिलियन डॉलर का द्विपक्षीय व्यापार हर वर्ष होना चाहिए, उस लक्ष्य को हासिल करने के लिए आज का दिन स्वर्णिम अक्षरों में लिखा जाएगा।
दरम्यान दोन्ही देशांनी काही नियम ठरवण्याचा निर्णय घेतलाय. या कराराचा लाभ प्रामुख्यानं अमेरिका आणि भारतालाच मिळेल असा प्रयत्न असेल असंही स्पष्ट करण्यात आलंय. दोन्ही देश द्विपक्षीय व्यापारात येणारे नॉन टॅरिफ अडथळे दूर करण्यावर काम करतील. भारतानं अमेरिकन वैद्यकीय उपकरणांच्या व्यापारात दीर्घकाळापासून असलेल्या अडचणी दूर करण्याचं वचन दिलंय. त्याचबरोबर अमेरिकन माहिती आणि दळणवळण तंत्रज्ञान या उत्पादनांसाठी आयात परवान्याच्या प्रक्रिया सुलभ केल्या जाणार आहेत.
करार लागू झाल्यापासून 6 महिन्यांच्या आत काही निवडक क्षेत्रांमध्ये अमेरिकन किंवा आंतरराष्ट्रीय मानकं आणि चाचणी आवश्यकता स्वीकारल्या जाऊ शकतात की नाही हे देखील भारत ठरवेल. जर भविष्यात दोघांपैकी कोणी टॅरिफमध्ये बदल केला तर दुसरा देशही आपल्या आश्वासनांमध्ये सुधारणा करेल. तसंच अमेरिका आणि भारताने पूर्ण व्यापार कराराच्या चर्चेद्वारे बाजारपेठेत प्रवेश आणखी वाढवण्याचा निर्णय घेतलाय. तर पुढील 5 वर्षात भारत अमेरिकेकडून एकूण 500 अब्ज अमेरिकन डॉलर किमतीची उत्पादनं खरेदी करेल. यात ऊर्जा उत्पादनं, विमान आणि विमानाचे सुटे भाग, मौल्यवान धातू, तंत्रज्ञान उत्पादनं, कोकिंग कोळसा या उत्पादनांचा समावेश आहे. तर भारताला या करारामुळे काय फायदा होणार तेही पाहूया. भारतीय वस्तूंवरील अमेरिकेचा टॅरिफ 18% कमी झालाय. जेनेरिक औषधं, रत्न, हिरे तसंच विमानाच्या सुट्या भागांवरचा टॅरिफ पूर्णपणे रद्द केला जाईल. 30 ट्रिलियन डॉलरच्या बाजारपेठेत भारताचा प्रवेश होणार आहे. भारतीय MSME, शेतकरी, मच्छीमार, महिला आणि युवा उद्योजकांसाठी अमेरिकन बाजारपेठेत विस्तारित प्रवेश असेल. टेक्स्टाईल, चामडे आणि पादत्राणं, प्लास्टिक आणि रबर उत्पादनं, ऑर्गॅनिक केमिकल्स, होम डेकोर, हस्तकला आणि काही यंत्रसामग्रींमध्ये देखील नवी संधी मिळू शकते. विमानाच्या भागांवर अमेरिकेच्या कलम 232 अंतर्गत सूट मिळेल. काही ऑटो घटकांसाठी अमेरिकेत विशेष प्रवेश मिळतील. भारतीय जेनेरिक फार्मास्युटिकलसाठी टॅरिफ आणि नियामक नियमांमध्ये सुधारणा केली जाईल.
मित्रों, ये जो जॉइंट स्टेटमेंट है, ये एक प्रकार से नई आशा, उमंग और नए संकल्प के लिए हर भारतवासी को अवसर देता है, मौके देता है. यूनाइटेड स्टेट्स ऑफ अमेरिका ने भारत के साथ अपने संबंधों को और मजबूत बनाने के दृष्टिकोण से जो बायलैटरल ट्रेड एग्रीमेंट का पहला अंश अब तय किया है, उसके तहत 50% की जो रेसिप्रोकल टैरिफ भारत के निर्यात के ऊपर अमेरिका में लगती थी, वो अब 50% से घटकर मात्र 18% लगेगी.
या उत्पादनांवर अमेरिकेला कोणतीही शुल्क सवलत देण्यात आलेली नाही. हा निर्णय शेतकऱ्यांचं उत्पन्न, अन्न सुरक्षा आणि ग्रामीण अर्थव्यवस्था लक्षात घेऊन घेण्यात आलाय, अशी माहितीही वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी दिली आहे. मात्र संयुक्त निवेदनानुसार भारतानं काही अमेरिकन कृषी आणि खाद्य उत्पादनांवरील आयात शुल्क रद्द करण्यास किंवा कमी करण्यास सहमती दर्शवली आहे. या ड्राईड डिस्टिलर्स ग्रेन्स, पशुखाद्यांसाठी रेड सोरघम, सुकामेवा, ताजी आणि प्रक्रिया केलेली फळं, सोयाबीन तेल, वाईन आणि स्पिरिट्सचा समावेश आहे. दरम्यान कराराची रूपरेषा जारी होत असतानाच अमेरिकेनं एक महत्त्वाचं पाऊल उचललंय. अमेरिकेनं भारताचा अधिकृत नकाशा जारी केला आणि थेट पाकिस्तान, चीनला दणका दिलाय. या नकाशात POK म्हणजेच पाकव्याप्त काश्मीर आणि अक्साई चीन हा भारताचा भाग म्हणून अमेरिकेनं दाखवलाय. अमेरिकेनं एका अधिकृत नकाशाद्वारे पाकिस्तान व्याप्त काश्मीर आणि अक्साई चीनला भारताचा भाग म्हणून दाखवलंय.
हा नकाशा भारत आणि अमेरिका अंतरिम व्यापार आराखड्यासह जारी करण्यात आलाय. त्यात संपूर्ण जम्मू काश्मीरला भारताच्या सीमेअंतर्गत दर्शवण्यात आलंय.
आता अमेरिकेने जेव्हा व्यापारासंबंधात कराराच्या संदर्भात जे एक भारताला होणारे कृषी निर्यात आहे त्याचा जो नकाशा दाखवला आहे त्याच्यात हे दोन्ही भाग भारतात दाखवले आहेत. चीनच्या बाबतीत एवढं मला आश्चर्य वाटणार नाही, कारण अमेरिका चीन संबंध तसे ताणलेले आहेत, पण पाकव्याप्त काश्मीर आणि गिलगिट बाल्टिस्तान जर त्यांनी भारतात दाखवलं असेल तर एका दृष्टीने अमेरिकेचं बदलतं व्यापारी धोरण, त्याला बदलतं परराष्ट्र धोरण आणि भारताचं वाढलेलं महत्त्व याच्यातनं अधोरेखित होतं.
एकूणच अमेरिकेनं भारतासह केवळ आर्थिक संबंधच सुधारलेत असं नाही, तर राजकीय आणि राजनैतिक संबंध सुधारल्याचंही लक्षण आहे. शिवाय याद्वारे अमेरिकेनं भारताच्या भूमिकेला पाठिंबा देत चीन आणि पाकिस्तानला मात्र जोरदार दणका दिलाय. Bureau report, NDTV Marathi.